Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आमदार संग्राम जगताप यांच्या वाढदिवसानिमित्ताने भजन संध्या कार्यक्रम. राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष सुमित कुलकर्णी यांचा उपक्रम. आमदार संग्राम जगताप यांच्या वाढदिवसानिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस शहर विधानसभा अध्यक्ष सुमित कुलकर्णी यांनी शहरात भजन संध्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या प्रसंगी विविध धार्मिक भजन संध्येचे सादरीकरण या कार्यक्रमात करण्यात आले. या कार्यक्रमात अनेक रसिक श्रोत्यांनी सहभाग नोंदवत मंत्रमुग्ध झाले होते. याप्रसंगी नगर शहराचे लाडके आमदार संग्राम जगताप, कीर्तनकार डॉक्टर जालिंदर महाराज निकम, शालिनीताई राठोड, रंजना उकिरडे, वृषाली सातारकर, स्नेहा जोशी, संपत बारसकर, अभिजित दादा खोसे, युवराज शिंदे, परेश पुरोहित, सचिन निकरड, अजय भोसले, राजू हरिभाऊ, शरद दातरंगे, सागर आडसूळ, रुपेश परेश पुरोहित, मिलिंद गुंजाळ, राजू कोंडके आणि नगर शहरातील विविध भागातून आलेले भजनी मंडळ उपस्थित होते. याप्रसंगी महिलांनी उत्स्फूर्तपणे भजन अभंग म्हणून आमदार संग्राम जगताप यांना शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
असणारा युवा वर्ग, सर्व सुमितजी कुलकर्णी यांच्या विनंतीला मान देऊन आले सर्वच मान्यवर मंडळी, मयूर बांगरे, अनेक मान्यवरांची मनोगत व्यक्त झालेली आहेत. आपल्याला देखील मला वाटतं 5:30-6 वाजल्यापासून आपण देखील सर्व महिला भगिनी उपस्थित झालेला आहात, त्यामुळे फार वेळ मी काय आपला घेणार नाही. 4 वाजेपासून बर, मी म्हणलं जाणीवपूर्वक जरा एक दिवस उशिरा सांगतो, त्यामुळे फार वेळ मी काय आपला कोणाचा घेणार नाही. खरं तर आजचा कार्यक्रम हा आपल्या पाहतो की जिथं जिथं कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणाऱ्या नगरसेविका ठाणगेताई, खरं तर आपण पाहतो की नगरमध्ये पूर्वी शहर म्हणजे दोन वेशीचं शहर होतं.
आणि दोन वेशींच्या आतमध्ये शहर असताना अगदी लोकसंख्या मर्यादित होती, मंदिरं देखील तेवढ्याच. आणि म्हणून तुमच्यासारखी भजनी मंडळ देखील जेव्हा हे उपनगर वाढतात, सांगायचं तात्पर्य जिथं जिथं उपनगर वाढतं तसं युवराज भाऊनी इथं एक देवीचं मंदिर उभा केलं. परिसर निर्माण झाला म्हणजे तिथं आध्यात्मिकता लागते, कारण की कुठली पिढी घडायची म्हटलं शिक्षण तर लागतंच, पण कुठल्याही क्षेत्रामध्ये जात असताना त्याला अध्यात्माची जोड ही असणं फार गरजेचं असतं. म्हणूनच तुम्हाला सांगतो की कुठलाही मनुष्य म्हणजे ज्या वेळेला हरिभाऊ ह्या पृथ्वी तळावरनं भारत देशाच्या भूमीतनं ज्या वेळेला चंद्रयान जाणार होतं तर त्याची देखील विधिवत पूजा करण्यात आली आणि त्याच्यानंतर चंद्रयान गेलं. त्याला जरी सायन्स असलं, शास्त्र असलं तरी अध्यात्म देखील त्याला याची जोड लागत असते. आणि मग तितकं महत्वाचं आहे. आज एखादा मुलगा तुम्हाला माहिती आहे फार हुशार आहे, याला पैकीच्या पैकी मार्क पडणार आहे, पण तो सकाळी काय करतो? आई वडिलाचे पाय पडतो, देवाऱ्यातल्या देवाचे पाय पडतो. ही काही संस्कृती आहे. आणि म्हणून ह्या आता ते काय तुमच्या पाया पडल्याने किंवा देवाला पाया पडल्याने काय पैकी पैकी मार्क पडणार का? त्याला अभ्यास करावा लागतो. पण ती कुठेतरी माणसाची श्रद्धा हे असणं गरजेचं असतं आणि म्हणून एक आधार असणं गरजेचं असतं. आणि म्हणून तसा ह्या सगळ्या आपल्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून कुठेतरी जिथं जिथं आज मंदिराची निर्मिती होती, जिथं जिथं धार्मिक कार्यक्रम असतात तिथं तिथं तुम्हाला सांगतो छोटी मोठी मंदिर निर्माण झाल्यानंतर आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर तुम्ही संधी दिली तर आम्ही अनेक ठिकाणी तुम्हाला सांगतो जिथं जिथं मंदिर असेल तिथं सगळी सभामंडप बांधून दिलेले आहेत. आज दिनेश जोशींना विचारा, शारदनगरमध्ये हरिभाऊ सगळीकडे सभामंडप झाले. तिकडे कुमार भाऊ वागळेला विचारा.
आमदार संग्राम भैया जगताप ज्यांच्यामुळं आमच्यासारखे युवक एक हिंदू संस्कृती, हिंदू विचार आणि हिंदू संस्कार आजही पुढे घेऊन जाण्याचा विचार करतात, त्या विचारांना पुढे नेण्यासाठी पाठबळ देताना आम्हाला अभिमान वाटतो की आमचा नेता संग्राम भैया जगताप आहे. तुमच्यासारख्या माता माऊलींनी आज आशीर्वादासाठी इथं आले. आज उत्कृष्ट असा कार्यक्रम माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातून काहीतरी समाजामध्ये करण्यासाठी बळ देताना संग्राम भैया जगताप हे ज्या वेळेला उभं राहतात त्यावेळेला आपल्या संस्कृती, आपला धर्म हा इथून पुढच्या काळामध्ये आपण कसा पुढे न्यायचा आहे आणि जे नेत आहे त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा करण्याचं जे माझं आणि संग्राम भैयांचं बोलणं झालं, ते म्हणले तू कार्यक्रम कर सुमित, मी येणार आणि मी सगळ्यांना भेटणार. माता माऊलींनी पण वेळ काढून अतिशय सुंदर असा अभंग असेल, भजनी मंडळातल्या अध्यक्ष असेल, उपाध्यक्ष असतील, ते त्यांच्या गोष्टी करून इथं आल्या. मी सगळ्यांना फक्त या वाढदिवसानिमित्त एक गोष्ट सांगू इच्छितो की आपल्या संस्कृती आणि आपले संस्कार ह्या इथून पुढच्या काळापर्यंत, इथून पुढच्या पिढीपर्यंत तुमच्या वारसानेच आम्हाला कळणार आहे आणि आम्ही काहीतरी केलं तरच पुढच्या वारसाला कळणार आहे. याचा एक छोटासा हा प्रयत्न होता आणि जो शक्य फक्त झाला संग्राम भैयांमुळे. इथं आलेले माझे मित्र अभिजितजी खोसे, संपतदादा बारसकर, आमच्या मार्गदर्शिका शालिनीताई राठोड, रंजनाताई उकिरडे, माझे मित्र युवराजजी शिंदे, केतनजी क्षीरसागर, आमचे सहकारी सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी दिनेशजी जोशी असतील. हा कार्यक्रम कळाल्यानंतर जो एक आनंद होता, मगाशी जे भाषण सॉरी मगाशी जे भजन झालं आणि सगळ्या महिला अतिशय आपल्या घरी किंवा आपल्या कुटुंबामध्ये मग्न असतील, एका धार्मिक गोष्टीचं एक दर्शन झालं. मी सर्वांचे हात जोडून आभार मानतो व तुमचे आशीर्वाद आणि तुम्ही सुचवलेल्या गोष्टी आम्ही कायम पूर्ण करत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.